महिलांनो, जर तुम्ही घरी बसला आहात, तुम्हाला वाटतंय की बिझनेस स्टार्ट करायचा आहे, पण नेमकं कुठलं कलेक्शन आम्ही ठेवू शकतो, एक तुमच्यासाठी एक्झाम्पल सांगते मी. तुम्ही कुर्तीचा सुद्धा बिझनेस करू शकता, नाईटीचा सुद्धा बिझनेस करू शकता, कारण हे जे कलेक्शन आहे ते बाराही महिने चालत असतात. पण आज मी असं कलेक्शन आणलं आहे की त्यामध्ये तुम्हाला डबल आणि ट्रिपल मार्जिन लावून तुम्ही सेल करू शकता. आणि कसं असतं, बऱ्याच महिलांना विचार येतो की व्यवसाय आज स्टार्ट करायचा, उद्या स्टार्ट करायचा. बघा, वेळ कोणासाठी बिलकुल थांबलेला नाहीये. तर आजचा व्हिडिओ बघितला लगेच तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा. चला, आज असं काहीतरी कलेक्शन दाखवणार आहे ज्यामध्ये तुम्हाला खूपच फायदा होणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं तुम्ही इथे कलेक्शन बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला हे बॉटम वेअरचं कलेक्शन मिळतं फक्त त्रेसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. त्यामध्ये तुम्ही प्लाझो, पॅन्ट, पॅन्ट मध्ये पण वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. म्हणून मी आज विचार केला की आज असं कलेक्शन दाखवावं जी एखादी महिला घरी बसली असेल, तिला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, तिला वाटतंय की व्यवसाय स्टार्ट होऊ शकतो का? बिलकुल महिलांनो, तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी आपण एक कलेक्शन बघणार आहोत. पहिलं कलेक्शन आहे थ्री फोर्थ मध्ये, खूपच सुंदर स्ट्रेचेबल आहे, मटेरियल खूप छान देतं अजमेरा फॅशन. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. आता बऱ्याच महिला कसं म्हणतात, अगं बाई आम्हाला हिंदी बोलता येत नाही, गुजराती नाही बोलता येत, समजते पण थोडंफार बोलता येतं. पण बघा, तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर अजमेरा फॅशन एक आपलं मराठी मनुष्य देत असतं दाखवण्यासाठी, म्हणजे की ते पूर्ण काउंटर तुम्हाला फिरवत असतं आणि कुठले कुठले कलेक्शन आहे ते पण तुम्हाला सांगत असतं. त्यानंतर आपण बघणार आहोत, ही असणार आहे अँकल लेंथ लेगीज आहे. यामध्ये पण फुल स्ट्रेचेबल तुम्हाला फोर वे मध्ये तुम्हाला ही लेगीज मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. आणि हे कलेक्शन सुद्धा बेस्ट आहे. तुम्ही आपण एक विचार करत असाल की आपण व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो, यामध्ये कसं असतं ना, यामध्ये सायझेस असतात, प्रिंट तुम्हाला मिळत असेल, व्हरायटीज असंख्य मिळते. आणि त्यातले त्यात जर तुम्ही घरातून जर स्टार्ट करण्याचा विचार करत असाल तर घरातून कसं असतं ना, महिला येतात आणि थोडं जास्त डिस्कस करत असतात, तर त्यांना एकदम प्रेमाने समजवायचं असतं. क्वालिटी रेंज तुम्हाला खूप छान मिळणार आहे या ठिकाणी, असं तुम्ही त्यांना सांगा आणि ते आपले प्रॉडक्ट तुम्ही त्यांना सेल करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, पॅन्ट आहे कॉटन मटेरियल मध्ये, खूप सुंदर आहे आणि यावर तुम्ही जे कॉन्सेप्ट बनवला आहे खूपच सुंदर आहे. यामध्ये पण तुम्हाला आठ दहाचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे सात आठ दहाचं जे सेट असतं ते तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, ही पण पॅन्ट मध्ये आहे आणि खूपच छान आहे, स्ट्रेचेबल आहे. यामध्ये तुम्हाला लेगीज आहे, जेगिन्स आहे, प्लाझो आहे, पॅन्ट मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट आहे. ह्या सर्व कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला अजमेरा फॅशन खूप स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये देत असतं. आता ही पॅन्ट तुम्ही बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहे. आणि हा व्यवसाय कुठे जास्त चालू शकतो, हा व्यवसाय जास्तीत जास्त चालत असतो. आपल्या कॉलेज एरिया असेल, हॉस्टेल एरिया असेल, त्यामध्ये हा जो व्यवसाय आहे तुमचा चांगला चांगला मार्जिन लावून सेल होऊ शकतो. जसं तुम्ही ही एक पिंक कलर मध्ये बॉटम बघत आहात, खूप सुंदर म्हणजे की प्लाझो आहे, खूप सुंदर यामध्ये घेरा आहे, रिऑन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन मिळत असतात, म्हणजे की लाईट कलर असेल, डार्क कलर असेल. आता डेली वेअरच्या हिशोबाने प्रिंटेड मध्ये प्लाझोची जास्तीत जास्त डिमांड असते आणि मुलींचं पूर्ण शेड्यूल फिक्स असतं की कुठल्या वारी कुठला ड्रेस घालायचा आणि त्याच्यावर मॅचिंग काय हवंय, तर त्यांचं पूर्ण सेटअप असतं. म्हणून तुम्ही इथून कलेक्शन असे परचेस करा की तुमचे लगेच दोन ते तीन दिवसात सेल होत असतील. आता हे मटेरियल बघू शकता, क्रश मटेरियल मध्ये आहे आणि खूपच सुंदर. यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन मिळत असतात. आता ही पॅन्ट तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे आणि मुलींना वेगळंच आणि युनिक लागत असतं. तर तुम्ही अजमेरा फॅशन जोडून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. गृहिणी आहात, घरी बसले आहात, तर फक्त पंचवीस हजार लावा आणि हा व्यवसाय आपला स्टार्ट करा. आणि हा व्यवसाय असा आहे की बाराही महिने चालत असतो, तो न थांबणारा आहे, कारण तो कायमस्वरूपी पळणारा व्यवसाय आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स, पॅटर्न भरपूर मिळत असतात. तुम्ही एकदा व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला कलेक्शन भरपूर दाखवले जातात. व्हिडिओ कॉलने बघायचं असेल तर व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता. मी स्क्रीनवर नंबर दिला, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.